होतील असं तुम्हाला वाटतंय का विधानसभेत उतरावंच लागेल असं वाटतं?
त्याच्यावर तर आपण ठामच आहेत. धोका जर आता बसला तर समाजाचा हा सगळ्यात मोठा अपमान असणार आहे. जर आता सगळेजण एकत्र उतरले ते म्हणजे सत्ताधाऱ्यासह विरोधी सुद्धा द्यायचं म्हणून, आता जर धोका दिला तर सगळ्यात मोठा समाजाचा धोका असणार आहे. मग मात्र त्यांचे खूप हाल होणार आहेत. मग आता विधानसभेला काय करायचं, लढायचंय का पाडायचंय, काय करायचंय, याच्यावर समाजाला विचारून आम्ही मोठी बैठक करून त्याच्यावर मोठा निर्णय जाहीर करणार आहे, मोठा निर्णय जाहीर करणार आहे. पण आताच बघा ना, येताना जे एस आय टीच्या टायमाला बहुतेक तसा अंदाज दिसतो, एस आय टीच्या टायमाला बाकडं न वाजणारे आमदार आता भेटायले,
हम्म.
आमदार सगळ्या पक्षाचे बहुतेक बाकडं न वाजणारेच भेटायला यायला लागले आता. कारण समाज शेवटी गरज आहे ना गोरगरीब मराठीची, आता गोरगरीब मराठी घरी बसवणार त्यांना
हे बाकडं न वाजवणारी संज्ञा काय आहे? थोडं उदाहरण सांगा ना.
असं दिस अंदाज दिस अहो लय कपा कपा वाजले दोन दोन हाताने ते नाही एस आय टी नेमली माझ्या गोरगरीब मराठ्यावर माझ्यावर, त्या टायमाला दोन्ही दोन्ही हाताने टेबल आणले होते त्या याच्यातले घरातले विधानसभेतले, एक दोघं तिघं असं उठून उड्या आणत होते वरून ढोल वाजल्यासारखं. पण जे नाही वाजलेले आमदार सगळ्या पक्षाचे सत्ताधाऱ्याचे विरोधाचे, ते मराठ्याच्या मागणीच्या बाजूने आता रोज भेटायला येत आहे. एक असा अंदाज दिसतो की ते वाजणाऱ्यातले नाही येत म्हणून भेटायला यायला लागले. आणि काय आम्ही वाईट नव्हतं केलं, त्यांनी नव्हतं ते समाजाच्या विरुद्ध डिसिजन घ्यायला पाहिजे होतं, पण जाऊ दे, यायला लागलेत. शेवटी समाज मोठा आहे,
हाके
मध्ये एक मुद्दा आला होता पाटील की काही लोकांनी बैठक घेऊन शरद पवारांनी या सगळ्या जे आंदोलन आहे त्याचं नेतृत्व करावं अशा पद्धतीची मागणी केलेली होती.
काय करावं,
शरद पवारांनी मराठा आंदोलनाचं नेतृत्व करावं.
सकल मा सकल मराठा समाजाचं नेतृत्व शरद पवारांनी करावं असं
कशासाठी, आरक्षणासाठी?
हम्म.
सर्व समाजाने.
तुमच्या आंदोलनाचं नेतृत्व,
आता आता होतो तेव्हा नाही ना आता वा
तुमचं नेमकं आंदोलन आंदोलन संपलं आहे, पण लक्ष्मण हाके तिथे वेशीवर बसलेले आहेत, आंदोलन त्यांचं सुरू आहे आणि संविधान वाचवा आणि आरक्षण सुरक्षित करा असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, आपण ते ज्या त्याचा अधिकार आहे त्याच्यावर बोलत नसतो कोणाला बी, आणि त्यांना आपण विरोधक कोणालाच मानलेला नाही, मानलेला आहे तेव्हा आहे, त्यांना कधीच मानलेलं नाही, त्यांच्या विरोधात आपण कधी आत्तापर्यंत बोललेला सुद्धा नाही शब्द एक सुद्धा. आपला ते एवढं एकच आहे, खरी मराठ्यांची काडी करून वाटोळ करणार.
छगन भुजबळ असं म्हणाले की जरांगे पाटील राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे कर करावेत तुम्ही, आम्ही त्यांचे स्वागत करतो आणि देशाला एक नवीन नेता मिळेल आणि तुम्हाला शुभेच्छा दिल्यात त्यांनी.
म्हणलंच का मला कुठं मला कुठं नेता व्हायचे शुभेच्छा द्यायला. ते बोललं ते त्याला तर काय दमत नाही का ना बाबा. तर त्या त्याच्यावर नाही ध्यान देत मी आता.
पाटील साहेब, तुम अं, सरकार गेल्या वेळेस सातत्यानं सांगत होतं की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देऊ. मग काल तुम्हाला स्पष्ट सांगितलंय का त्यांनी आता ओबीसीतूनच आरक्षण देऊ म्हणून?
आणि मग ओबीसीतून नाही, मग आम्हाला काय यातून पाहिजे? ओबीसीतूनच पाहिजे, पण धक्काच लागत नाही भाऊ, धक्काच लागत नाही. राहिलं कोण दादा, नीट सांगत नाही तो, की नीट सांगत नाही. हे बघा, एवढ्याच वेळेस सांगतो आता, बोलायला त्रास होतोय पण सॉरी, एक एक शब्द थोडा उशिरा येतोय.
नाही नाही, ठीक आहे, रिलॅक्स.
खोटं सांगत आहेत बघा ते ओबीसीचे दोन तीन नेते ते वरचे. मराठा विदर्भातला आरक्षणात गेला, खानदेशचा गेला, कोकणचा भाग गेला, जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के पश्चिम महाराष्ट्राला गेलेला आहे. मराठा राहिलेच कोणत्या आरक्षणात ओबीसीत यायला? आता नोंदीत काही गेले, कशाला विरोध करता? माझा तर सल्ला आहे, सल्ला देण्या इतकं मोठं मी नाही, पण माझं म्हणणं आहे त्यांना की तुम्ही उलट मराठ्यांच्या बाजूने व्हायला पाहिजे ओबीसीच्या नेत्यांना. राहिलेले घेऊन टाकले आनंदात, असे जाणारच आहेत, आनंदात घेऊन टाकले तर आपले समाज सुद्धा चांगले राहतील. तुम्ही विरोध केला तरी मराठी आज चाललेतच, त्यामुळे ओबीसीतूनच घेणार आहे, त्याच्याशिवाय सुट्टीच नाही, सुट्टीच नाही. नसता मराठा समाजाची बैठक घेऊन एक महिन्याच्या नंतर आम्ही डिसिजन ठरवणार आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी द्यायचे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे, हा का आपले द्यायचे. आणि सगळ्या जाती धर्माची बैठक घेणार आहेत आम्ही मोठी. मी आत्ताच बरेचसे खुलासे नाही करणार, पण मी जरी का रात्री इथं आलो काल, माझं काम सुरू केलेलं आहे. मी आज समाजाला कधीच उघड्यावर नाही पडून देणार, जीव जरी गेला तरी.
तुमच्या जीवनावर एक चित्रपट येत आहे संघर्ष योद्धा म्हणून, तो आज राज्यभर प्रदर्शित प्रदर्शित होणार आहे. काय सांग?
नाही, त्याच्यात नाही जीव मा. पहिल्यापासूनच मी त्यांनाही सांगितलं होतं की मा त्या पिक्चरा पिक्चरात काही जीव नाही बाबा, माझा आरक्षणात जीव आहे, मला ही लढाई लढवायची. त्यांना पण शुभेच्छा. त्यांनी आज पिक्चर लावलाय पण त्या टाकीला, त्यांना मनापासून शुभेच्छा. पण माझं सगळं ध्येय, माझं सगळं लक्ष मराठा आरक्षणाकडे. माझे मराठ्याचे लोक पोरं कसे आरक्षण मिळून मोठे होतील ह्याच्यावर माझं सातत्यानं संघर्ष सुरू आहे आणि तो कायम राहणार आहे. मी जरी वेळ देतो सरकारला तरी समाजाचा हित डोळ्यासमोर ठेवूनच देतो. दोन पावलं मागं सरकतो, दहा पावलं पुढं जातो. मी मात्र आरक्षण ओबीसीतून घेण्यापासून हटू शकत नाही आणि तिथून पुढं सुद्धा विधानसभेचा जो शब्द दिलेला आहे त्याच्यातून हटणार नाही. फक्त समाजाला विचारायचं, मी प्रत्येक वेळेस विचारतो तसं, पण ह्या वेळेस एकदा विचारलं की त्याच याच्यावर फायनल होऊन तयारीला लागणार. यांना पाडायचं का आपले उभा करायचे, दोन एक प्रकार ठरवायचं. म्हणजे पाडण्यात मजा आहे, त्याच्यात मोठा विजय आहे, का आपले उभा करायचे.
मग पाटील, तुम्ही सिनेमा बघणार की नाही कधीतरी?
नाही, मला आता सात आठ दिवस तो उठताच येणार नाही. हा बघ कसं आहे काय, मला नादच नाही खरंच ते. म्हणजे सध्या मला हे महत्त्वाचं आहे माझ्यासाठी, आरक्षण लय महत्त्वाचं.
महायुतीला राज्यात फटका बसल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी एक शपथ घेतली की जोपर्यंत राज्यात जिंकणार नाही तोपर्यंत हार घालणार नाही.
नाही, मग त्याला मी काय करू शकतो सांगा. ते माझ्यासाठीचा प्रश्न असो, मी राजकीय नाहीच आहे ना, ते राजकीय
मराठा आरक्षणाचा फक्त आंदोलनाचा महायुतीला फटका बसला होता, त्याच्यानंतर ही प्रतिक्रिया आहे त्यांची.
हो ना, पण मी राजकीय नाही ना, त्यामुळे ते माझ्याकडे प्रश्नच येऊ शकत नाही. कारण मग मी म्हणलो असतो त्यांना हरत नाही घालून जाणार, मी राजकारणी असतो तर. मी सामाजिक आहे, तो मार्गच नाही माझा. आता ते मी घालायचा नाही घालायचा, पण आमचं आरक्षण द्या, कुणीही द्या, आम्हाला आरक्षण पाहिजे. तुम्ही तुमचे राजकारण तुम्हाला लकला, पण नाही ना दिलं रे बाबा, मग मात्र पुढची रणनीती लय डेंजर असणार.
अ, पाटील, काल तुम्ही एक सरकारला विनंती केली की आंदोलनाच्या नावावर किंवा माझ्या नावावर शंभर कोटी रुपये उकळलेले आहेत असं माझ्या कानावर आलेलं आहे. त्याच्यामध्ये अनेक लोक आहेत, काही पत्रकार सुद्धा आहेत असं कळतंय, काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, निकटवर्ती आहेत, जवळ असले पळून गेलेले आहेत वगैरे वगैरे असं कळतंय. ते त्याच्यात सत्यता किती आहे त्याबद्दल काय सांगणार?
नाही, सत्यतासाठीच मग मी ते हे केलंय की माझ्या कानावर आले, खरं असेल तर सांगा, खोटं असेल तर सोडून द्या, पण आलेली माहिती खरी. आणि मी आपल्याशी दहा महिन्यापासून बोलतोय, तुम्ही चतुर माणसं आहे सगळे, कारण खोटं बोललो की तुम्ही जबाबदार, प्रत्येक मी बोललेलो खरं झालेलं आहे. मला ऐकायला म्हणजे डीप नाही नाही, तिथं फक्त ऑफिस, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या अडीअडचणी, आम्हाला पुढं काय करायचं आहे त्याच्याबद्दलचे तिथं सगळं नियोजनबद्ध सगळं होणार आहे.
सेंटर केंद्र. हं. हं.
कारण ते मोठ्या एकरात राऊंडमध्ये ते टाकायचं ठरलं आहे रात्री, त्याच्यामुळं सकाळपासून लोक आमचे लगेच कामाला लागले सहा वाजल्यापासूनच. आत्ता येते केंद्र फेंद्र नाही, केंद्र फेंद्र नाही, ते आंतरवाल्यावर मी सोडलेलं आहे.
ओके.
ते काल सोडतानाच तुम्ही ठरवा गावाचं.
भविष्यात उपोषण करावं लागलं किंवा काही निर्णय घ्यावा लागला.
आता नको आहे दादा उपोषण नको आता. आता उपोषण करून कवा तरी ते आंदोलन बंद करायचंच असतं, कोणाचं असलं तरी. दहा महिने गावांना संघर्ष केला आंतरवालीनं माझ्या, देवासारखे लोक आहेत ते, एवढं प्रेम केलं आहे, दहा महिने संघर्ष केला, आणखी काय पाहिजे? किती दिवस करायला लावायचा त्यांनाच, किती दिवस त्यांनाच करायला लावायचं? त्यामुळं शहागडकडं ऑफिस जर शिफ्ट केलं आम्ही तर आम्हाला ती वर्दळ कमी होईल आणि काम करता येईल.
आता उपोषण नाही थोडक्यात. पाटील साहेब, थोडक्यात आता उपोषण नको यापुढे.
नको नको नाही दिलं याने तर त्याच्यात जायचं. मी म्हणलोच ना आत्ता हे केव्हा तरी बंद करायचंच हे, त्याच्यापेक्षा गोरगरिबाला देणारं बनलेलं बरं ना. मुस्लिमाचा त्यांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, मराठ्यांचा आहे, दलितांचा आहे, धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, बारा बलुतेदारांचा आहे. मग ते प्रश्न सोडायला सत्तेत गेल्याशिवाय काय पर्याय? मग ते गोरगरीब तिकडे घातलेले बरे.
पण पाटील, तुम्ही अनेकदा
आंदोलनच कवर करावं होतं. दहा महिने केलं ना भाऊ, याच्यापेक्षा काय अपेक्षा असू शकते दादा? दहा महिने याच्यापेक्षा समाज असो किंवा सरकार असो याच्यापेक्षा काय अपेक्षा असू शकते? दहा महिने देशातलं पहिलं आंदोलन असो ते दहा महिने चाललं. उद्याची एकोणतीस तारखेला दहा महिने होते ते आंदोलन.
बरोबर.
याच्यापेक्षा गावानं किती भार सांभाळायचा? त्या गावाचे खरंच कधीच उपकार नाही विसरू शकत कोणीच.
म्हणजे उपोषणापेक्षा सत्ता मोठी.
पण पाटील, तुम्ही नेहमी म्हणायचे उपोषण एवढा हत्यार धारदार कोणतंच नाही आणि आता तुम्ही उपोषणच नको म्हणता.
मला उठता येणार ना, मला उठता येणार, चालता येणार, मी आत मला तोंड धुवायला सुद्धा तिकडं जाता येणार. दोन चार दिवस पडून चला ना, ठोकू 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 ठोकू, हा बा हात सुजलाय बा, हे हे बांधलं रात्री स आत्ता त्यांनी हे सगळं काढलं हाताचं ते सलाईनच्या, आणि हे सुजल्यामुळं काढलं, इकडं शिर सापडा ना म्हणून थांबलं. उपोषण करीन ना, हा बघ वेळ आली तर पुन्हा मी मरायला तयार आहे. फक्त तसं नका मला काही हिलव शब्द की घरी कम गेले असं नाही. मी कुठं राहील ना तरी मी जवळपास एकोणीस वर्ष झाले समाजासाठीच मरायला तयार आहे. मी घरी असो, घराच्या बाहेर असो किंवा मी कुठेही असू द्या, मी समाज सोडून काम करत नाही. घरी राहिलं तरी मला जातीसाठी लढायचं आहे, आंतरवालीत राहिलं तरी जातीसाठी लढायचं आहे, साष्ट पिंपळगावला राहिलो तरी मला जातीसाठी लढायचं आहे, बांबेरी वडी काळात राहिलो तरी मला जातीसाठी लढायचं आहे. आणि मी जर ठरवलं मला एखाद्या डोंगरावरच आंदोलन करायचे तरी मला संघर्षच करायचा, कुठं राहिलं तरी.
आम्हाला चढता आलं पाहिजे.
Okay, thank you thank you चला, ओके
Thank you दादा.
डोंगरावर करताना आम्हाला.
ओके.
पासून शहागडला मोठं काम मला वाटतं बऱ्याचशा एकरमध्ये ते आता मोजते. जी माहिती आत्ता मिळालेली आहे तुमच्या अगोदर मला अर्ध्या घंट्यापूर्वी झोपेत उठलो मी की लगेच मिळाली की मोजायचं सुरू आहे. कारण हे दोन दोन कामं जर तिथं म्हणलं तर कसं होईल? मी काय काय करायचं? आंदोलनाचं बघायचं का हे येणाऱ्या लोकांच्या समस्या सोडायचं बघायचं? म्हणून कोणाचं तेच असतं. म्हणजे तुम्ही कोणत्याही सामाजिक कामाचं बघा असंच असतं. वेगळ्या वेगळ्या त्याच्या वॉर रूम केल्याशिवाय ते होत नाही. एकाच जागेवर सगळा गुताडा, मग सगळी खिचडी होऊन जाते आणि कोण काय सांगत सगळा पचका होऊन जातो. त्यामुळं घरी जाणंही गरजेचं आहे.
जी.
बरं घरी गेलो म्हणजे आंदोलन नाही सोडलं, बरं इथं घरीच राहतोय मी, आंतरवाली माझंच घर आहे आणि तीही गरज आहे. मी कुठेही राहिलो, डोंगरात बी राहिलो तरी समाजाचंच काम करतोय. मग मग राही कुठं? सुर सुरक्षेचाही प्रश्न आहे ना, म्हणजे हे सुद्धा लय महत्वाचं आहे. मी कुठं राहायचं? अचानक ठिकाणी राहणं म्हणजे अनेक प्रश्न आहेत त्याच्यात.
म्हणजे एक एक ओळीचा एक प्रश्न असा आहे की आता यापुढे आंदोलनाचं ठिकाण हे शहागड असेल, सेंटर केंद्र.
नाही नाही, तिथं फक्त ऑफिस, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या अडीअडचणी, आम्हाला पुढं काय करायचं आहे त्याच्याबद्दलचे तिथं सगळं नियोजनबद्दल सगळं होणार.
हं. हं.
कारण ते मोठ्या एकरात राऊंडमध्ये ते टाकायचं ठरलं आहे रात्री. त्याच्यामुळं सकाळपासून लोक आमचे लगेच कामाला लागले सहा वाजल्यापासूनच. आत्ता येते केंद्र फेंद्र नाही, केंद्र फेंद्र नाही, ते आंतरवालीवर मी सोडलेलं आहे ते काल सोडताना तुम्ही
ओके.
पण मग भविष्यात उपोषण करावं लागलं किंवा काही निर्णय घ्यावा लागला तर?
ठरवा गावाचं. आता नको दादा उपोषण नको आता. आता उपोषण करून कवा तरी ते आंदोलन बंद करायचंच असतं, कोणाचं असलं तरी. दहा महिने गावांना संघर्ष केला आंतरवालीनं माझ्या, देवासारखे लोक आहेत ते, एवढं प्रेम केलंय, दहा महिने संघर्ष केला, आणखी काय पाहिजे? किती दिवस करायला लावायचं त्यांना, किती दिवस त्यांनाच करायला लावायचं?
बरं.
त्यामुळं शहागडकडं ऑफिस जर शिफ्ट केलं आम्ही
आता उपोषण नाही थोडक्यात.
हं.
तर आम्हाला ती वर्दळ कमी होईल आणि काम करता येईल.
पाटील साहेब, थोडक्यात आता उपोषण नको यापुढे.
नको नको नाही दिलं याने तर त्याच्यात जायचं. मी म्हणलोच ना आता हे कवा तरी बंद करायचंच हे, त्याच्यापेक्षा गोरगरिबाला देणारं बनलेलं बरं ना. मुस्लिमाचा त्यांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, मराठ्यांचा आहे, दलितांचा आहे, धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, बारा बलुतेदारांचा आहे. मग ते प्रश्न सोडायला असतात, त्यात गेल्याशिवाय काय पर्याय? मग ते गोरगरीब तिकडे घातलेले बरे.
चांगलं वाटतं
पण पाटील, तुम्ही अनेकदा
आंदोलनच कवर करावं होतं. दहा महिने केलं ना भाऊ, याच्यापेक्षा काय अपेक्षा असू शकते दादा? दहा महिने याच्यापेक्षा समाज असो किंवा सरकार असो याच्यापेक्षा काय अपेक्षा असू शकते? दहा महिने देशातलं पहिलं आंदोलन असं ते दहा महिने चालू, उद्याची एकोणतीस तारखेला दहा महिने होते ते आंदोलन.
बरोबर. बरोबर.
याच्यापेक्षा गावानं किती भार सांभाळायचा त्या गावाचे खरंच कधीच उपकार नाही विसरू शकत कोणीच.
म्हणजे उपोषणापेक्षा सत्ता
पण पाटील, तुम्ही नेहमी म्हणायचे उपोषणा एवढा हत्यार धारदार कोणतंच नाही, आणि आता तुम्ही उपोषणच नको म्हणता.
आमच्या खरंच पाहिजे.
मला उठता येणार ना, मला उठता येणार, चालता येणार, मी आत मला तोंड धुवायला सुद्धा तिकडे जाता येणार. दोन चार दिवस पडून चाला ना, ठोकू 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 ठोकू, आबा हात सुजलाय बाबा. हे हे बांधलं रात्री स आता त्यांनी हे सगळं काढलं हाताचं ते सलाईनचे, आणि हे सुजल्यामुळे काढलं, इकडं शिर सापडा म्हणून थांबलं. उपोषण करीन ना हा बघ, वेळ आली तर पुन्हा मी मरायला तयार आहे, फक्त तसा नका मला काही हिलव शब्द ते घरी गम गेले असं नाही.
तुर्तास उपोषण.
मी कुठं राहील ना तरी मी जवळपास एकोणीस वर्ष झाले समाजासाठीच मरायला तयार आहे.
थोडक्यात उपोषण नको, वेळ आली
मी घरी असो, घराच्या बाहेर असो किंवा मी कुठे असू द्या, मी समाज सोडून काम करत नाही. घरी राहिलं तरी मला जातीसाठी लढायचंय,
कुठेतरी थांबावं लागतं,
काही
आंतरवालीत राहिलं तरी जातीसाठी लढायचंय, साष्ट पिंपळगावला राहिलो तरी मला जातीसाठी लढायचं, बांबेरी वडी काळात राहिलो तरी मला जातीसाठी लढायचं. आणि मी जर ठरवलं मला एखाद्या डोंगरावरच आंदोलन करायचं तरी मला संघर्षच करायचा, कुठं राहील तरी.
आम्हाला चढता आलं पाहिजे.
Okay, thank you thank you. चला, ओके okay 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 बंद
डोंगरावर करताना आम्हाला चढता आलं पाहिजे.
शक्यतो आता डोंगरच पॉईंट निवडणार आहे पुढच्या आंदोलनाला मी उपोषणाला, म्हणजे कोणत्या गावाला सुद्धा वर्दळ नाही झाली पाहिजे.
कर. पण ते
म्हणजे आमच्या डोक्यात डोंगर आहे तोच डोंगर असणार आहे का?
अरे तुमच्या.